चला, तुम्ही म्हणता काय चाललंय हो का? कसलं मस्त एवढं लोणचं. दुसरं अजून काढायचंय गमेल्यातलं भरायला. म्हणलं तुम्हाला अगोदर जी काय आहे ती दाखवा. भरायचे कुरिअरवाल्या ताईंला द्यायचे. त्यांनी सांगितले, म्हणले अस्मिता मला पण दी लोणचं म्हणून, तर त्यांना द्यायचे. बघा तुम्हाला कसं दिसतंय काय, मस्त असं छानपैकी लोणचं. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे, आपल्याकडे अजून लोणचं शिल्लक आहे. तुम्ही म्हणता संपलं वगैरे तर नाही, भरपूर स्टॉक केलता मी ह्या वर्षी. म्हणलं कारण की दिवाळी झाली तरी लोणच्याची ऑर्डर काय कमी होत नाहीत. रोज किती बी भरल्या तरी लोणच्याच्या ऑर्डरी असतातच. आता काल कुरिअर केलं नव्हतं, सोमवारी केलं तर आपण जी काय आपलं 20-25 किलो होतं ती. आणि आज आता काय 10 किलो, 10-12 किलो आहे. ती एका पिशवीत सगळ्यांचं 2-2, 3-3 किलो आहे. शेवचे लाडू आहेत आणि 1 किलो शेवचे लाडू माझ्याकडे शिल्लक येतं. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे त्यांनी आज उद्या ऑर्डर टाका. आता ही भरलं ती मोजते ना आता. चला, काय करायचं आहे मग? आई म्हणते महिन्यात एकदा व्हिडिओ काढती, नेटायला लागते.
करा शेताची.
आता तुम्ही सांगा, तुम्ही व्हिडिओ नाही बोलले, मी कोणाचा व्हिडिओ काढायचा?
आता मी घरीच नसते तर काय बोलू?
घरी कुठे जाताय तुम्ही आता?
रानात जाते मी गुरांना खाय आणायला.
6 महिने झाला आमच्या आई घरीच आहेत बरं का. जातेत का बाबा, जात नाहीत असं नाही, गुरांना खाया नाही आपा बरं भिजवायला ह्याला त्याला, पण व्हिडिओच काढणं होत नाही.
तुझ्या व्हिडिओच्या टायमाला मी घरीच नसते.
ह्या सकाळी ह्या शेण झालवट करतात, गुरांना खाया पाणी, गुळी भुसा धारा, आपण इथं मी स्वयंपाक करून घेते होय.
हा.
आणि मग इकडले इकडले दोन्हीकडली कामं होतात, मग व्हिडिओ कशाचा काढायचा आणि कोणाचा काढायचा? पण नाही, आता आईने मला च्यालेज केलाय की तू व्हिडिओ काढत नाही, महिन्यात एकदा काढतील, लय नेठायला लागते व्हिडिओ काढाय की आपण काढू म्हणून. पण आता रोज आहे आमची आई, रोज तुम्हाला व्हिडिओ दिसेल होय आई?
हा, रोज दिसणार इथं खुर्ची बसलेले.
<laughs> खुर्ची बसल्या रोज दिसणार, रोज दिसणार. आधी कसं मी नवीन नवीन होती तेव्हा आई वर्ष 1.5 वर्ष 2 वर्ष रोज छान छान भाज्या करायच्या. मग मी आईला जायचं असं कॅमेरा धरायची, मग आईला म्हणायची आई काय चाललंय. तसं आता तुम्ही करता का भाज्या?
नाही मी.
आजच करायची म्हणा. आजच आई मस्त अशा शेपाची भाजी करायची. इकडं चुका पण आहे तुम्ही म्हणताय, तर एवढी शेपाची भाजी चिरायची, चुका नंतर करायचंय. दोन्ही का करत नाही?
दोन्ही.
दोन्ही नाही, एकच करायची.
हिरवी मिरची संपली.
हिरवी मिरची संपली होय. मग ही लसणाची चटणीची करायची काय?
हा.
बघा आज शेपाची भाजी लसणाच्या चटणीची करायची चालली. आणि भाजी कुठून आणली?
तिथंच वस्तीनं घेतली.
रेशमा ताईच्यातनं संपली भाजी, आणून खाऊन झाली दोनदा, बापूंनी घेऊन आलती ती. आता ही वस्ती आलत एक छोट पोरग होत आहे ना, त्याच्याकडून शेपाच्या 3 पेंड्या, त्यात बी चुका थोडा थोडा होता म्हणून 3 पेंड्या घेतल्या, म्हणजे एक भाजी चुक्याची होईल. आणि 2 मेथीच्या, मेथीची संपली. एवढं घेतलं तर आपण मुळ्याची एक 60-70 रुपयाचं भाजी घेतली होती दारावर.
मुळ्याची.
आम्ही रविवारी मंडईला लय दिवस झालं गेलो नाही. आता बघू काय होतंय. एक दिवशी एकादस आली, एक दिवशी तर आमच्या इथं जत्रा होती, ती पाल जत्रा आली. एक वेळेस काय झालं पाऊस आला असेल, एक वेळेस हे शिप बदलून असेल, असं झालं. त्याच्यामुळं काय व्हिडिओ पण काढता आला नाही, बाजार पण आणता आला नाही. असंच आम्ही आई त्या दिवशी परत दवाखान्यात गेलते तेव्हा येताना आणली होती होय.
हा.
गोळ्या औषध आणायला गेल्यावर मग येताना आणली होती. असंच चाललंय, इकडून तिकडून आणायचं. परत सकाळ शेवग्याची शेंग केली ती मस्त अशी, ती परत न बनवली. आता चला तर कुरिअरला जायचंय ह्यांना. ह्या गोष्टी काढला व्हिडिओ, म्हणलं लय दिवसात ना आईचं काय चाललंय ती दाखवा नेमकं. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला भेटतील. आता मिठी लावूनच आईच्या मागं लागणार मी. आई कुठं का जायना, कॅमेरा धरूनच होय, <laughs> कॅमेरा धरूनच माग काय करत्यात नेमकं?
बर.
गुरांना खाया टाकत्यात, शेण काढत्यात, गुळी चारत्यात, शुभ्राला सांभाळत्यात, झोपल्यात, उठल्यात, बसल्यात, काय का करणं, आपण कॅमेरा सोडायचा नाही.
बर.
मग ती मला तरी मला म्हणत होते की मला दाखवू नको, मी आवरलं नाही, डोकं विंचरलं नाही, असं झालं तसं झालं. पण लसूण का चला तर लसूण बी आहे म्हणताना आमच्या आईने ह्या वर्षी लसूण लावायचं नात केला आणि लसूण लावला होय.
मग काय, लसूण लय लागतो आम्हाला.
आम्ही 400 रुपये किलोचा आमच्या आजीच्यातनं लसूण आणला होता. मग वांगीला आमची गंगू आजी राहते होय.
हा.
400 रुपये किलो त्यांच्याकडून लसूण आणला होता आणि लावला होता. तर मस्त असा घरगुती लसूण आमची आम्हालाच तयार झालाय छान. ही ही तुम्हाला दिसत असेल हो का, लाल लाल आहे असा मस्तपैकी गावरान, छान असा गावरान लसूण. तर ती चाललाय सोलायचा, एकच सोललंय तरी एवढं झालंय, एकच ही सोललाय. आणि मोठाच्या मोठा आहे गावरान लसूण, छोटा छोटा असतो सगळे म्हणतात, पण कुठला मोठा काय, हाताचे सगळे बोट सारखे नसतात, कमी जास्त बारीक मोठा असतो. तर तसा आहे. तर झाला लसूण सोलायचा, आता भाजी चिरून घेतो. तर झाला असेल आपला व्हिडिओ 5-10 मिनिटाचा, काय 10-5 मिनिटाचा. तर बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला आमच्या आईचं आणि माझं व्हिडिओ बघायला आवडतील ती कमेंट करून सांगा. आईचं कुणाला आवडतील बघायला, म्हणजे काढायला तसं की अस्मिता तू ना आई असल्या व्हिडिओ छान असतात, किंवा तू एकटी असल्या व्हिडिओ छान असतात, किंवा आई एकटी असल्यावर छान असतात. तरी शुभ्रा आमची नाही, शुभ्रा ना आप्पा गेल्यात फिराय जरा, नाहीतर बाकीचे सगळे सगळे दाखवले जातील तुम्हाला तर रोजची रोज. तर बाय बाय सगळ्यांना.